घनसावंगी तालुक्यात गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेल्या अतिमुसळधार व ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकरी आणि नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. रामगावान ते भद्रेगाव परिसरात रस्त्यावर पुलावरून पाणी वाहू लागलेले वाहतूक ठप्प झाली असून संपूर्ण शेतं पिके पाण्यात बुडाली आहेत. सोमवारपासून पहाटेपासूनच तुफानी पावसाने घनसावंगी तालुक्यात हजेरी लावली. यामध्ये मुंगुजळगाव येथे पाझर तलाव क्रमांक 2 फुटून महापूरच आला. पिकाचे अतोनात नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांचे शेततळे व बांध वाहून गेलेत. घनसावंगी, मच्छिना चिंचोली, तीर्थपुरी, गुरुपंपरी परिसरातही धोधो पाणी वाहत असताना अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. भायगाव नाल्याचे पाणीही तीर्थपुरी मार्गावर येऊन भायगावचा संपर्क तुटला आहे. तसेच तीर्थपुरी सुकापुरी रस्ताही बंद झाला आहे. याबरोबरच मुरमा येथील खदान पहिल्यांदाच चक्क रोडवरून वाहताना दिसून आली. खापर्दे हिराव परिसरात ढगफुटी सदृश पावसाने नागरिकांची तारांबळच उडाली. तर बानेगाव भोगगाव परिसरातही वाऱ्यासह मुसळधार पावसाने थैमानच घातले. याबरोबरच घुंगर्डे हाटगाव येथील गलाटी नदी महापुरात आलेला असून गावातील अनेक दुकाने, हॉटेल पाण्यामध्ये बुडाली. घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून स्थानिक शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने मदतीची पंचनामे व मदत कार्य सुरू करण्याची मागणी केली आहे. अशाच ताज्या घटना घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
मित्रांनो, हे बघा, आमचं तळ फुटलंय. पांढर तलाव आहे, नंबर 1चं तलाव तळ आहे आमचं. तर सगळं फुटलेलं आहे. बघा तुम्ही, सगळे जमीन हे सगळे वाहून गेली आमची माती.
तर शासनाने दखल नाही घेतली तरी चालतं.
देवा भाऊ, 25,000 रुपये खर्च झाला हिचा. आता ही कशी काढायची आणि कसं काय करायचं आता, आम्ही कसं खायचं आता हे सांगा. काय करावं आम्ही आता याला? हे बघा नाही, ढगफुटी झाली, ते वडे नाही, काय नाही, काय नाही. सांगा तुम्हीच आता, बघा काय करावं ते डोकं लावा आता, हे सांगा तुम्हीच आता. पाय सोयाबीन हे पाणी बघा आता, हे का सोयाबीन आली पायला किती सांगायचं. पाय पाणी ढगफुटी खडक्याची ते नुसते पाय. का करायचं आता हे? हे वड नाही, काय नाही, ढगफुटी झाली ढगफुटी. ते का करावं आता हे?
हे पाणी
काय खावा आता हे? आता हे बघा ना, हे बघा ना, ढगफुटी झाली खडक्यात ढगफुटी. काय हे तर पाणी हे झालं रे.
था, था, था.
काढायची कशी काढा सोयाबीन ही सांगा नाही. इकडे बघा, हे माग बघा माग. ही नदी नाही, नदी ढगफुटी झाली ढगफुटी. कसं जगावं आम्ही आता?